मरेबाई नारायण कांबळे, गोदावरी शिवाजी शहापूरकर, पाळे पाळेकर, गोदा फुलावळ यांनी देखील थांब थांबावं.
कामजळगेकर यांच्यातर्फे पाचशे रुपये पट्टी आलेली आहे.
आशीर्वाद कीर्तन रूपी सुंदर असं ज्ञान प्रदान केलेले आत्मीय षटस्थल ब्रह्मे सिद्ध चैतन्य शिवाचार्य महाराज माऊलींना प्रणाम करून, तसेच आज या भूमिपुत्र सत्कार सोहळ्यामध्ये उपस्थित असलेले मुखेड तालुक्याचे ज्येष्ठ नेते आपले डॉक्टर हिमगिरे साहेब आणि रामराव मस्कले साहेब भूमिपुत्र सत्कार स्वीकार करून या शिवलिंगेश्वर माऊली या प्रतिष्ठानचे नागनाथ एकाळे आणि त्यांना सर्वांना सहकार्य केलेले तसे आपले डॉक्टर काळे, आजचे सर्व सर्व क्षेत्रातील सर्व सत्कार मूर्ती आणि उपस्थित सर्व कीर्तनकार, प्रवचनकार, गायक, वादक, सर्व महेश्वर मंडळी उपस्थित माता भगिनी नवतरुण. खरं म्हणजे आजचा हा सोहळा पाहिल्यानंतर एवढे आनंद होत आहे. तर जन्मलेल्या गावामध्ये स्वतःचे सत्कार झाला तर तो सत्कार राष्ट्रपतीच्या हाताने गेले सत्काराची बरोबरी होते. कारण राष्ट्रपती महोदयांच्या हस्ते सत्कार झाला, जग बघतो, परंतु गावातलं आपले घरचे सोडलं दुसरं कोणी राहत नाही. परंतु गावातलं सत्कार झाला तर अख्खा गावच त्यांच्या पाठीमागे उभा राहतो. म्हणून आजचा हा सत्कार फार एक आनंदमय अशी सोहळ्यामध्ये या नागनाथ एकाळे आणि सर्व त्यांचे जे काही टीम आहे त्या सर्वांनी मिळून आज चांगली सोहळा इथं घेतलेली आहे. तर ह्या अखंड शिवनाम सप्ताहाचे सांगता प्रसंग आज साधलेली आहे. आणि गेल्या बावीस वर्षापासून चालणारं नामयज्ञ या ठिकाणी नागनाथने त्याचं प्रस्ताविक मध्ये सांगितलं या ओंकारेश्वर मंदिराची हिस्ट्री कसा आहे. आणि ह्या ठिकाणी लिंगैक्य सिद्धयोगी राजेंद्र शिवाचार्य महाराज अनुष्ठानला येऊन बसलेले होते. म्हणजे या मुखेड गणाचार्य मठाच्या गादीवर त्या तेरावे महाराज म्हणून गादीवर आल्यानंतर अनेक ठिकाणी त्यांनी अनुष्ठान करत होते. आणि त्यांचे अनुष्ठान म्हणजे असं एक दोन दिवसाचं नाही, तर एकदा अनुष्ठान सुरू झालं त्यांचं मनासारखं त्यांची नियमाप्रमाणे सिद्धांताप्रमाणे व्यवस्थित झालं तर एक महिन्यात अनुष्ठान संपायचं, नसेल तर तीन महिने झाले तर अनुष्ठान संपत नव्हतं. परंतु ह्या ठिकाणी ओंकारेश्वराच्या सानिध्यामध्ये लिंगैक्य सिद्धयोगी राजेंद्र काळे त्यांचं जे काही सेवा आहे त्या सेवामुळं आज महाराजांनी इथं पूर्ण अनुष्ठान पार केले. आणि त्याच वेळामध्ये त्या वेळातले जे काही मोठे महाराज विरूपाक्ष शिवाचार्य महाराजांनी येऊन या अनुष्ठानाची सांगता करत असताना सांगितलेला गोष्ट तो म्हणजे या ठिकाणी भव्य दिव्य यात्रा भरणार आहे, या ठिकाणी भव्य अशी कार्यक्रम होतो, त्याला फार काही वेळ लागणार नाही म्हणून महाराजांचे शब्द त्या वेळामध्ये होता. म्हणून त्याचप्रमाणे बघता बघता बावीस वर्षाच्या काळामध्ये या मुखेड तालुक्यामध्येच एक वैभवपूर्ण कुठलाही सप्ताह होत असेल तर ते आपला खंडगावचा सप्ताह होतो. म्हणून या सप्त्यामधून अनेक लोकांनी आपल्या आपल्या परीनं इथं आलेले सर्व गुरुवर्य या वर्षीचे एक फार आनंदाची सोहळा तुम्ही घेतला. गेले एकवीस वर्ष तुम्ही सप्ताह करत होतो, वेगळे वेगळे कीर्तनकार इथं येत होते आणि शेवटला गुरुमाऊली एखादा मी असेल, बेटमुराचे महाराज असेल, कुठलाही शिवाचार्य येऊन आपला हा सप्ताह समारोप समारोप होत होता. परंतु या वर्षाची सप्ताह मात्र हिमगरे साहेब रोज एक एक शिवाचार्यांचे कीर्तन होते, म्हणजे नऊ दिवस नऊ शिवाचार्यांचे कीर्तन आणि शेवटच्या दिवशी माझंही म्हणजे जवळपास दहा शिवाचार्य या गावामध्ये आतापर्यंत येऊन गेले. मग लक्षात घ्या, एक गुरुमाऊली, एक पटाधिकारी, एक शिवाचार्य याचा असेल तर अवघड होतो, परंतु या गावात सर्व सद्भक्तांची एवढा भक्ती एवढा जाणगाव होतं की दहा दहा गुरुमाऊली या ठिकाणी बोलून घ्यायची त्यांची इच्छा पूर्ण झालेली आहे. तर ह्या प्रसंगामध्ये या संपूर्ण वीरशैव लिंगायत समाजाचं सप्ताह न म्हणता एक पाऊल पुढे जाऊन मी सांगतो, या खंडगाव मधला अखंड शिवनाम सप्ताह ओंकारेश्वराच्या सानिध्यामध्ये करत असताना ह्या वर्षाची सप्ताह मात्र या खंडगाव इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरामध्ये लिहून ठेवावा असा ह्या वर्षी सप्ताह संपन्न झालेला आहे. म्हणजे सोन्याच्या अक्षरामध्ये लिहून ठेवा अशी आज ह्या वर्षाची सप्ताह पूर्ण झालेली आहे. म्हणून जास्त न बोलता आता लगेच महाप्रसाद आणि लगेच आपल्याला काय आहे, कुस्त्या आहेत. आता खरं म्हणजे आपल्या हा परंपरा फार कमी गावामध्ये राहिलेला आहे. कुस्त्या का घ्यावा, आता आपल्याकडे कुस्त्याच खेळणारे पैलवान नाही, परंतु आज या कुस्त्याच्या माध्यमातून नव तरुणांना माझं सांगणं आहे, पुढच्या वर्षी आपल्या गावामध्ये किमान पाच पन्नास पैलवान बाहेर गावचा आला पाहिजे. मग बाहेर गावचे पन्नास पैलवान आपल्या गावात यायचं असेल तर किमान पाच पैलवान गावातून तयार झाला पाहिजे. आणि पाच पैलवान गावातून तयार झाला तर तो पाच पैलवान प्रत्येक गावामध्ये कुस्ती खेळायला जातात. त्यामध्ये हे पैलवान कुठलं, मग खंडगावचं, हे पैलवान कुठलं, खंडगावचं, मग तिथं कसं चालतो, नाही ओंकारेश्वरची यात्रामध्ये इथं कुस्त्या गेल्या अनेक वर्ष आपल्या गावामध्ये होतो, तिथून आम्ही घडलेलो असा एखादा पैलवानही अनेक गावामध्ये जाऊन सांगितलं तर त्या वेळामध्ये खंडगावचा अजून लौकिक होतो. या ठिकाणी मी पाहिलो सर्व क्षेत्रातलं अनेक लोकांची सत्कार केले, तो रिटायर्ड झाल्यानंतरच केले आणि आता सध्या सेवा असतानाचा सर्व क्षेत्रातल्या लोक लोकांना केलेले आहात. तर मला तर असं वाटतो काही दिवस काही दिवसांना डॉक्टर साहेब काही दिवसांना अशी लोकांच्या या ठिकाणी सत्कार झाला पाहिजे, ते म्हणजे पैलवान म्हणून गावाचे नाव गाजलेले आहेत त्यांची लोकांनी सत्कार करण्याची संधी तुम्हाला मिळावा. आणि त्याचबरोबर या संपूर्ण गावाच्या लोकांना माझं सांगणं आहे, धार्मिक कार्यक्रम प्रत्येकांची उद्धारासाठी असतो. आजचा दिवस तो प्रसादाचा दिवस आहे, लक्ष्मण माऊलींचा आजचा दिवस आहे. म्हणजे प्रसाद घेत असताना, प्रसाद प्रसाद देत असताना लक्ष्मण माऊली एका व्यक्तीला सांगितलेले नाही, म्हणून शेवटले काय म्हणतात, प्रसाद घ्यावो.
माऊलीचं काय वाक्य आहे? घ्या हो असं म्हटलेलं आहे. कारण आपली सागरकड्याचे महाराजांनी सखोल असं तुम्हाला सांगितलेलं आहे. त्या अभंगावर माऊलीचं वर खूप आनंदाने तुम्हाला समोर विषय मांडलेलेच आहे. परंतु शेवटी माझं सांगणं आहे, लक्ष्मण माऊली घ्या हो म्हटलेलं आहे. घ्या हो म्हणजे फक्त लिंगायतासाठी जन्मासाठी असं नाही. घ्या हो म्हणजे जे काही इथं रंजले गांजलेले आहे, जे काही दुखित आहे.
त्यांच्या माध्यमातून जे कोणी गावातले राजकारणी असतील, राजकीय लोक असतील, ग्रामपंचायतचे सदस्य असतील, सरपंच असतील, उपसरपंच असतील, तंटामुक्ती अध्यक्ष असतील, सदस्य असतील, मला एवढंच सांगायचं की गावच्या विकासाच्या बाबतीमध्ये आपण कुठलंही राजकारण आणू नये. एखादा व्यक्ती पुढे जात असेल, करत असेल, काही हरकत नाही, पण आपण सर्वांनी मागच्या काळामध्ये सर्वांनी साथ दिली म्हणून हे गाव आपल्याला दिसत आहे. महाराज, आमचं गाव फार चांगलं आहे, पण लोकांनी आम्हाला तालुक्यामध्ये बदनाम केले आमचं गाव खराब आहे म्हणून. पाच वर्षामध्ये अतिशय चांगला विकास आमचा झाला. कुठल्याही व्यक्तीने अडचण आली आणली नाही. ठीक आहे, चार दोन गोष्टी राहतात, तांदळामध्ये किती शोधलं तर दोन चार खडे राहतात, तरी आपण त्याला शिजवतो आणि खातो. आमच्या गावाची प्रवृत्ती तशीच आहे महाराज. अतिशय चांगल्या पद्धतीने मागच्या पाच वर्षामध्ये या गावचा विकास साधण्याचं काम आम्ही केलं. याच गावातील लोकांनी मोठ्या मनाने आम्हाला या ठिकाणी काम करण्याची संधी दिली आणि भविष्यातही या ठिकाणी अनेक लोक आहेत, त्यांना आपण संधी देऊ आणि आपल्या माध्यमातून या महादेव मंदिराचा जीर्णोद्धार हो. मला आज या सर्व कर्मचाऱ्यांना एक अजून गोष्ट सांगायची आहे की या ठिकाणी गावामध्ये विठ्ठल रुक्मिणी मंदिर आणि दत्त मंदिर व्हावं ही सर्वांची इच्छा आहे आणि सर्वांची इच्छा होती. म्हणून या ठिकाणी महाराज मी तुम्हाला सांगू शकतो, गावाच्या मध्य भागामध्ये बालाजी काळेवार असतील, दिगंबर काळेवार असतील, परत या ठिकाणी पद्मिनाची आमची होती त्यांची जागा आहे, या गावचे महाराज असतील व तसेच या ठिकाणी मंदिर करत असताना आपण सर्वांनी हातभार लावला, महादेव मंदिर करत असताना आपण सर्वांनी निधी दिला म्हणून हे मंदिर झाले. म्हणून येत्या काळात या दोन्ही मंदिरासाठी, दत्त मंदिर आणि विठ्ठल मंदिरासाठी आपण सर्वांनी पुढाकार घ्यावा आणि मी माझ्या वतीनं त्या मंदिरासाठी एकावन्न हजार रुपये आजच दक्षिणा देतो म्हणून सांगतो. त्यामुळे आपण सर्वांनी आपल्या पद्धतीने जे काय होईल कोणी पुढाकार घ्यावा व त्या मंदिराचं जे काही जीर्णोद्धार होण्याचं काम करावं. आणि मी या तालुक्याच्या आमदार साहेबांच्या वतीनं त्यांनी मला सांगितलं की अजितदादा यांचं दुःखद निधन झाल्यामुळे मी या ठिकाणी येऊ शकत नाही. विठ्ठल रुक्मिणी मंदिर आणि दत्त मंदिरासाठी सभा मंडपासाठी त्यांना आपल्याला दहा लाख रुपयाचा निधी घोषित केला. त्यामुळे आपण सर्वांनी मंदिर बांधून द्यावं, सभा मंडपासाठी त्यांनी दहा लाख रुपये देतो म्हणून आपल्याला वचन दिलंय. त्यांनी आल्यानंतर आपल्याला पत्रही देतो म्हणलंय. त्यामुळे दोन मंदिराचा पाया आणि कळस हे गावकऱ्याच्या मार्फत हो एवढी मी इच्छा व्यक्त करतो आणि माझे शब्द थांबवतो. यानंतर गुरुवर्य यांना मी विनंती करतो त्यांनी आपलं प्रवचन करावं. उद्देश त्यांनी मागच्या वेळेशी दाखवला होता, पण वेळ झाल्यामुळे वेळी मागच्या वर्षी घेऊ शकलो नाही. पण मागच्या वर्षी आपण ग्रामपंचायतच्या वतीनं फक्त सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा सत्कार घेतला होता. पण यावर्षी आम्ही आणि नागनाथ सावकारांनी असं ठरवलं की बाबा गावचे कर्मचारी व या ठिकाणी असलेले इंजिनियर्स असतील, डॉक्टर्स असतील, कर्मचारी असतील, हे आपल्या गावचा आत्मा आहे आणि यांना बोलवण्याच्या मागं एवढंच हेतू आहे की त्यांच्या माध्यमातून अनेक विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळावी व नवीन विद्यार्थी व नवीन पिढी घडावी, यासाठी त्या सर्व कर्मचाऱ्यांचा सत्कार करावा, सन्मान करावा व त्याच माध्यमातून गावाच्या जडणघडणीसाठी आपलंही योगदान लाभावं. कारण माणूस कितीही मोठा झाला तरी त्याचा जन्म आणि त्याचं जन्मगाव हे जात नाही. या राज्यामध्ये कालच आपले महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा अपघाती दुःखद निधन झालं, तरी देखील त्यांना त्यांच्या दहनासाठी त्यांच्या गावीच न्यावं लागलं. महाराष्ट्रात आपण कितीही जरी मोठं झालो तर आपली नाळ ही आपल्या गावाशी, आपल्या मातीशी जुळलेली असते. म्हणून आपल्या कर्मचाऱ्यांचा सत्कार आपल्या गावकऱ्यांकडून हो आणि गावाच्या माध्यमातून मला या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व कर्मचाऱ्यांना एक सांगायचं आहे की आपल्या गावातील अनेक तरुण बांधव असतील, आपले माता भगिनी असतील, हे अशिक्षित आहेत, यांना समजून घेण्याचा आपण प्रयत्न करावा आणि इतर गावांकडे बघून आपल्या गावाचा विकास कुठल्या माध्यमातून साधता येतो हेही बघणं त्या निमित्तानं महत्वाचं आहे. ही गावची यात्रा कुणाची एकाची नाही, महादेव मंदिर हे कुणाचं एकट्याचं नाही. महादेव मंदिर असेल, मारुती मंदिर असेल, जे काही मंदिर असेल हे सर्वांचे आहे. या गावचे रहिवासी आणि या नात्यानं आपण या गावचा विकास, या मंदिराचा, परिसराचा विकास साधणं आपल्यासाठी गरजेचं आहे. खरं तर सांगायचं म्हणजे कर्मचाऱ्यांना अजून एक गोष्ट सांगायचं आहे की तुमचा सत्कार याच्यासाठी करायचा आहे की गावचे शेतकरी, गरीब माणसं लय गरीब आहेत, तुमच्या माध्यमातून काहीतरी चार पैसे मिळतील हेही आमचा हेतू आहे. कारण का गावातले लोक हे शेतात शंभर दोनशे रुपयाला कर्मचारी कामाला जातात. आपण कर्मचारी आहोत, आम्ही कर्मचारी आहोत. आपल्या माध्यमातून पाच दहा हजार, चार दोन हजारचा निधी मिळाला या मंदिराच्या जडणघडणीसाठी असेल, मारुती मंदिरासाठी असेल, अजून कुठल्या मंदिरासाठी असेल, आपण जर हातभार लावला तर या गावचा विकास, या गावच्या जडणघडणीमध्ये अजून भर पडेल आणि ही चाललेली यात्रा अजून मोठी होईल. दोन हजार वीस ला महाराज आम्हाला सांगायचं की कोरोना सारखा प्रसंग आला, त्यानंतरही आमच्या गावकऱ्यांनी थोडके मोडके पैसे का करून होईना ही यात्रा चालू ठेवली आणि या वर्षी सर्व एकशे आठ जे कोण महाराज आहेत यांच्या माध्यमातून सप्ताहाचा कार्यक्रम सर्वात चांगला झाला म्हणायला हरकत नाही. मागील दहा वर्षामध्ये सगळ्यात चांगला या वर्षी जे कोण उच्चकर महाराज असतील, त्यांचे भजनी मंडळ असतील, सलगऱ्याचे, चिवळीचे, होकरण्याचे जे
त्यांना मी नम्र विनंती करतो की आपण समोर यावा, सत्कार घ्यावा व तसेच.
रवी कुमार लक्ष्मीकांत एकलारे यांनाही मी विनंती करतो, त्यांनी येऊन आपला सत्कार स्वीकार करावा. मी नम्र विनंती करतो शोभाबाई माधवराव एकाळे, विद्या यादवराव एकाळे लक्षात घ्या, यांचाही सत्कार. विद्या यादवराव एकाळे, मंजुषा प्रकाश पाटील जाधव, भागीरथीबाई शंकर, सर्व महिला प्रतिनिधी महिलांना मी नम्रपणे आई असलीच पाठवा, आईला पाठवा. जे मुलं आलेले नाही त्यांचाही सत्कार वडिलांनी येऊन सत्कार घ्यावा अशी माझी नम्र विनंती आहे. त्यांनी ताबडतोब समोर यावं व आपला सत्कार स्वीकार. गरीब परिस्थितीमधून हे गुणवंत किती विद्यार्थी झेप घेतलेले आहेत, त्यासाठी त्यांचे संस्थेच्या वतीनं मी नम्र विनंती करतो, त्यांनी समोर यायचंय. अतुल बाळासाहेब एकलारे, श्री रणजित शिवाजीराव काळे, गणेश बालाजी पांचाळ, विशाल साहेबराव एकाळे, गंगासागर बालाजी पांचाळ, वैभवी पाटील, मनोज दत्तात्रय एकलारे, विकास ज्ञानोबा पाटील, प्रणव प्रकाश पाटील, अक्षय अक्षय गुणवंतराव पाटील.
पुत्र कलंकाचा नको लोभ शरीराचा. नको एकांती लोकांती नको करणारी संगती. ही चरणापाशी जाड्या. अवघ्या शकुनाचा शकून नाही दर्शनाचा.
आपला या सद्गुरूच्या प्रसादानं सफल व्हावा आणि आपल्या जीवनामध्ये मनुष्यत्व योनीतही आपल्याला साधकत्व अवस्था प्राप्त व्हावी अशा प्रकारची मंगल काम कामना करतो. माझ्या या कीर्तनरूपी सेवेला वाढलेल्या शब्दाला, वाक्पुष्प शब्दाला विराम करतो.
मारुती कुल्लेवाड यांनी महाराजांच्या हस्ते सत्कार घ्यावा.
गुरुराज.
मारुती कुल्लेवाड जो महाराजांची सत्कार आहे तो सत्कार घ्यावा.
वंदे वंदे हर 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 हर.
यानंतर ई टीव्हीचे पत्रकार माझे मित्र आमच्या संस्थांचे सदस्य डॉक्टर चंदनकर साहेबांना मी.